नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस असो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस असो, या सर्व पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात अकरा ऑगस्टपासून होईल हे सांगणारं आपलं पहिले चॅनेल आहे. कारण आपल्या चॅनेलवरून पहिल्यांदा मी अपडेट डायरेक्ट डेअरिंगनं हेडलाईन टाकली होती की अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल आणि त्याच गोष्टीची प्रतीती आपल्या चॅनलच्या मा माध्यमातून आज देणार आहे. कारण आपण सांगितलेलीच तारीख खरी ठरली शेवट, कारण आपल्याला जी अपडेट आलेली होती ती अपडेट तुम्हापर्यंत मी पोचवलेली होती, ती अपडेट खरी ठरली आहे आणि अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होणार आहे. आणि त्यात प्लसमध्ये दोन हजार बावीस असो, दोन हजार तेवीस असो, दोन हजार चोवीस असो, खरीप आणि रब्बी, आणि त्यात अजून प्लसमध्ये फळपीक विमा, या सर्वच उर्वरित राहिलेल्या थकीत पीक विमा असो, या सर्वच पीक विम्याच्या वाटपाला उद्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप काही शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या आहे की फेक बातमी आहे, खोटं बोलतोय. तर आपण देत असलेली अपडेट ही खरी देत असतो आणि त्याची प्रेस नोट राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं काल काढलेली आहे आणि डायरेक्ट अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होणार आहे. देशाचे कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी स्वतः प्रेस नोट काढून प्रेस केले की उद्या राजस्थानमधून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये जर सांगायचा झाला तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासन व केंद्र शासनाने एक नवीन प्रणाली निर्माण केलेली आहे आणि ती नवीन प्रणाली अशी आहे की आता यापुढून जे पीक विम्याचे पैसे आहेत ते आपल्याला वेळोवेळी मिळणार आहेत. कारण कसं होत होतं, दोन हजार बावीसचे पैसे दोन हजार तेवीसला, दोन हजार तेवीसचे पैसे दोन हजार चोवीसला, दोन हजार चोवीसचे पैसे दोन हजार पंचवीसला <coughs> सॉरी, अशा प्रकारची सध्याची वाटचाल सरकारची होती पीक विमा वाटपाची. परंतु याच्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल आता केंद्र सरकार व राज्य सरकारकडून करण्यात येत आहेत. कारण आता पूर्ण वर्षभरामध्ये तीन टप्प्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकले जाणार आहेत. एक महत्त्वाची चांगली गोष्ट उद्यापासून घडणार आहे आणि ते तीन टप्प्यामधला पहिला टप्पा हा उद्या आहे. तो राजस्थानमधून माननीय राज्याचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब हे स्वतः तिथून क्लिक करणार आहेत. ज्याप्रमाणे पी एम किसानचा हप्ता असो, नमो शेतकरीचा हप्ता असो, संजय गांधी निराधारचा हप्ता असो, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता, जसं ज्याप्रमाणे डी बी टीच्या माध्यमातून एका क्लिकवर पैसे सर्व शेतकऱ्यांना असो, महिलांना असो पडतात, त्याच पद्धतीने आता पीक विम्याचीही डी बी टीच्या माध्यमातून एका क्लिकवर तीन टप्प्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत वर्षभरामध्ये. त्यातला पहिला टप्पा हा आपल्या उर्वरित पीक विम्याचा आहे. महाराष्ट्रातील खूप शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत. फळ पीक विम्याचे असो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा असो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा असो, या सर्वच टप्प्यांच्या पैशाच्या वितरणाला उद्यापासून मुहूर्त आहे, सुरुवात होणार आहे. त्यामुळे राजस्थानमध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला जाणार असून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे कृषी मंत्री तिथून आपलं एका क्लिकवरून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून पीक विम्याचे पैसे सोडणार आहेत. त्यामुळे आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे पैसे कोणाकोणाचे नाही, ज्या ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित थक पीक थकीत पीक विमा आहे, काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा, काही शेतकऱ्यांचा लोकलायझर क्लेमचा पीक विमा आहे, तर काही शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे, या सर्व शेतकऱ्यांचे पैसे उद्यापासून खात्यावर पडायला सुरुवात होणार आहे. सर्वात मोठी अपडेट ही आहे की दोन हजार बावीसचाही पीक विमा येण्या येत येणार असल्याची ही अपडेट आहे. दोन हजार बावीस असो, तेवीस असो, चोवीस असो आणि उर्वरित जे जे थकीत पीक विमे आहेत त्या सर्वच पीक विम्याचे पैसे यायला सुरुवात होणार आहे. आता ज्याप्रमाणे काल प्रेस नोट माननीय केंद्र सरकारने काढलेली आहे त्याप्रमाणे सर्व विमा कंपनीला पॅनिक केलेला आहे त्यांनी की तुम्ही तयारी करून ठेवा, जे जे काही तुमचं करायचं आहे ते उद्याच्या दिवसापासून सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी पूर्ण तयारी करण्याची आदेश पूर्ण जिल्ह्याला दिलेले आहेत. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये विमा कंपन्या ज्या ज्या वेगवेगळ्या आहेत त्या विमा कंपन्याला आदेश देण्यात आहे की तुमचा जो बजेट आहे तुम्हाला ते पोचलेला आहे आणि ते बजेट उद्यापासून क्लिक आम्ही इकडून सुरुवात करताच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे एकदाच गेले पाहिजेत अशी सिस्टीम तयार करण्यात आलेली आहे आणि त्याची सुरुवात उद्या अकरा ऑगस्टपासून होणार आहे. आता शेतकरी खूप म्हणतील की उद्या अकरा तारखेला पैसे आमच्या खात्यात आले नाहीत. एका दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे येऊ शकत नाहीत, कारण आता उद्यापासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यामध्ये पडेल, काही जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना पडेल, परंतु सर्वच शेतकऱ्यांना उद्यापासून सुरुवात होऊ शकत नाही, कारण उद्यापासून सुरुवात झाली तर पुढील एक दोन दिवसामध्ये पूर्ण प्रक्रिया व्हायला वेळ लागतो आणि ही प्रक्रिया पूर्ण व्हायला पुढचे दोन चार दिवस जाऊ शकतात, परंतु सुरुवात उद्यापासून आहे. त्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा आपला पीक विमा अडकलेला आहे, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा आहे आणि त्यांच्या मिळालेल्या अपडेटनुसार तर आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस याही उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पाडला जाणार आहे, दिला जाणार आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात तरी आलेलं आहे. परंतु आता दोन हजार बावीस आणि तेवीसचं बजेट सरकारने विमा कंपनीला पोच केलेलं आहे का नाही त्याची प्रोसेस आपल्यापर्यंत अपडेट नाही, परंतु त्यांच्या माध्यमातून तर सांगण्यात आलं आहे की उर्वरित जे जे थकीत राहिलेले पीक विमे आहेत ते सर्वच पीक विम्याचं वाटप उद्यापासून सुरू होणार आहे. चांगली गोष्ट आहे, जर त्यांची तयारी पूर्ण झाली असली तर उद्यापासून यायला काही हरकत नाही आहे. शेतकरीही खूप दिवसापासून वाट पाहत आहेत की पीक विमा कधी येईल, अखेर त्या पीक विम्याला उद्यापासून मुहूर्त होत आहे. आता विषय याच्यामध्ये फळ पीक विम्याचे पैसे येणार आहेत, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचे येणार आहेत, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे येणार आहेत आणि उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचा थकीत दोन हजार बावीस आणि तेवीसचा आहे तीही पैसे उद्यापासून यायला सुरुवात होणार आहे अशी अपडेट आहे. आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे खूप शेतकऱ्यांचे अजून स्टेटस बदललेले नाहीत. तर खूप शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले नाहीत, तर उद्यापासून ही इतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं नाही त्याही शेतकऱ्यांचे स्टेटस उद्यापासून बदलायला सुरुवात होणार आहे, अशी हमखास मिळालेली अपडेट आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचे स्टेटस बदलले आहे, कुणाचा अप्रुव्हल आलं आहे, कुणाचं अमाऊंट दाखवत आहे, कुणाचं अवेटेड दाखवत आहे, कुणाचं कॅल्क्युलेटर होत दाखवत आहे. तर या प्रक्रियेला ज्या ज्या शेतकऱ्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, जो शेतकरी पात्र आहे, जो शेतकरी काढणी पश्चात नुकसान भरपाईचा समजा उदाहरणार्थ क्लेम केलेला आहे, परंतु त्या शेतकऱ्यांचं अजूनही स्टेटस दाखवत नाही आहे, अवेटेड दाखवत असेल, अप्रुव्हल आलेलं नसेल, तर या सर्व प्रक्रिया उद्यापासून ज्या शेतकऱ्यांच्या राहिलेत, जे पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत, या सर्व शेतकऱ्यांच्या आप स्टेटस अपडेट व्हायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा अपडेट झालेला नाही आहे स्टेटस, त्यांचं उद्यापासून अपडेट होईल. ज्या शेतकऱ्यांचं अपडेट झालेला अमाऊंट दाखवत आहे त्या शेतकऱ्यांचे उद्यापासून पैसे पडायला सुरुवात होईल. आता संपूर्ण शेतकऱ्यांचे पैसे एकदाच पडतील का? तर नाही. तर काही शेतकऱ्यांचे पैसे उद्या पडतील, परवा दिवशी पडतील, म्हणजे एक एक दिवसापासून प्रक्रिया उद्यापासून सुरुवात होईल. त्यामुळे उद्यापासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचे पैसे एकाच दिवशी पडू शकत नाहीत. त्यामुळे उद्यापासून ज्या शेतकऱ्यांचा अपडेट झालेला नाही आहे स्टेटस, त्या शेतकऱ्यांचा अपडेट होईल आणि परत अपडेट झाल्यानंतर एक दोन दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांनी कमेंट केले होते की आपण टाकलेली बातमी अकरा ऑगस्टची चुकीची आहे, काहीतरी बोलतोय अशा अपडेट सांगितली, परंतु आपण चॅनलवरून जी अपडेट देतोय ती व्यवस्थित आणि इतर माहिती घेऊनच देत असतो आणि त्याप्रमाणे आपल्यापर्यंत पोहोचलेली होती आणि ती बातमी आपली खरी ठरलेली आहे. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरून वेळोवेळी भविष्यातही दिल्या जाणार आहेत. कारण खूप दिवसापासून शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे, पीक विमा येत नाही आहे. काही शेतकऱ्यांना हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या दोन स्टिकरचे पैसे वाटप झाल्यानंतर जी पीक विमा वाटपाचा स्तब्ध झालेला होता, थांबलेला होता, त्या प्रक्रियेला एक उद्यापासून सुरुवात होणार आहे. कारण खूप दिवसापासून लातूर जिल्ह्यातील शेतकरी तर असे कमेंट करत आहेत की आमचं स्टेटस बदल खूप बदललं गेलं आहे, तर त्यांचंही अपडेट होण्याची प्रक्रिया होईल. सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी भरपूर कमेंट करत होते, महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी खूप प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून एक चांगली प्रणाली आणि प्रक्रिया उद्यापासून सुरुवात होत आहे. अकरा ऑगस्ट सोमवारपासून ज्या ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा राहिलेला आहे तो पीक विमा उद्यापासून पडायला सुरुवात होईल. ज्या शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल त्याही शेतकऱ्यांचा पीक विमा शेत शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जाईल. त्यामुळं पंच्याहत्तर टक्के विमा असो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस, खरीप हंगाम दोन हजार रब्बी हंगाम दोन हजार चोवीस या दोन्हीही हंगामाचा पीक विमा उद्यापासून पडायला सुरुवात होईल. दोन हजार बावीस तेवीसची ही अपडेट आहे. त्यांचेही पैसे पडले तर चांगलीच गोष्ट आहे, आनंद आहे. त्यामुळं उद्या आपण प्रतीक्षा करू की नेमकी सरकारची भूमिका उद्यापासून काय होते, की विमा कंपनी उद्यापासून पैसे टाकायला सुरुवात करतील का, एक औत्सुकता आहे सर्वांना. आणि अपेक्षा करूयात की उद्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटपाला सुरुवात होईल आणि आपले पीक विम्याचे पैसे आपल्या खात्यावर पडून जातील. शेतकरी मित्रांनो, उद्या पैसे पड जे पडणार आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून पडणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची डी बी टी नसेल त्यांनी डी बी टी आपली करून घ्या, जेणेकरून तात्काळ तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी व नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.